हॅलो मित्रांनो, एक नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळचे वाजलेत आता 7. आता सगळ्याचं मी आंघोळ बिंघोळ करून तयार झालो आहे. आता माझी मंडळी आता माहेरी गेलेली आहे, जरा तब्येत बिघड नाही. बघा, आता सगळं मी वॉशिंग मशीनमध्ये सगळे कपडे बिपडे धुतले, दूध बीत तापून झालेलं आहे, आंघोळ बिंघोळ फ्रेश झालेलं आहे वातावरण. आता देवपूजा थोडी करायची. देवपूजा करून झाल्यावर मग दुकानावर निघायचं. हे बघा, आता आमचं देवघर इथं आहे. हे देवघर आहे आमचं. आता थोड्याच वेळात निघणार आहे मी. एकदम पुढचं तुम्हाला ब्लॉग बघा शेवटपर्यंत, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि ब्लॉग आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हॅलो मित्रांनो, ब्लॉगच्या पुढच्या भागात तुमचं स्वागत आहे. तर आत्ताशी मी दुकानात आलो आहे. दुकानाचा सगळा पसारा बिसारा आवरला, देवपूजा विजय केली. आता चहाची माझ्या एक पुढं शॉप असतो, एक छोटं माझी एक टपरी आहे चहाची, तिथे येऊन चहा बनवला, बाहेरची साफसफाई केली. आता मी दुकानात जरा थोडा वेळ बसलो आहे, म्हणलं तुम्हाला जरा पुढचं ब्लॉगचं शूट दाखवावा. आता माझी आई गेलेली आहे धुणं धुवायला वड्याला. आता माझी मंडळी 2-3 दिवस झाले आजारी आहे, ती आज येणार आहे. आज आहे गुरुवार, तर आज पूजेची सगळं सामान आणायचं आहे बाहेरून, बरंच घरचं पण सामान आणायचं आहे आणि दुकानाचं पण सामान आणायचं आहे. हा ब्लॉग शेवट पण बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. हॅलो मित्रांनो, आता दुकानाचं सामान घेतले, आता चाललं इथून पेपर घेतला होता आहे बाबांकडनं. आता दुकानाचं सामान पण घेतले बघा, सामान घेतले, थोडं घरातलं सामान घ्यायचं होतं ते पण घेतले. आता पूजेचं सामान मंडळी आणणार आहे. आताच मंडळी माझ्या घरी आली. हा ब्लॉग शेवट पण बघा, तुम्हाला नक्कीच आवडत. बघा, तुमचं स्वागत आहे. आता खातोय मी वडापाव. आत्ताच जाऊन आलो मी बाजारातून, तुम्ही बघितलं असेल माल सामान सगळे दुकानाचं घेऊन आलो आहे. आत्ताशी खायला टाईम भेटला आहे, घरी आलो आहे आता. आता आमच्या देवघराची साफसफाई चालू आहे. संध्याकाळी पूजा आहे आमची गुरुवारची. आज लक्ष्मी व्रताचं व्रत असतो आणि पूजा असते आमच्या घरी गुरुवारी. आणि हा व्लॉग तुम्हाला दाखवतो, शेवटपर्यंत बघा.
लवकर कुठं? सातला आहे. नको नको, एवढं लवकर काय करतो जाऊन? धर. 7 वाजता आहे, धर.
चला, व्लॉगच्या पुढच्या भागात तुमचं स्वागत आहे मंडळींनो. हा बघा, आत्ताच भाजी घेऊन आलो आहे, मेथीची भाजी. मस्तपैकी कोथमिरीच्या गड्ड्या स्वस्त भेटल्या म्हणून 3 गड्ड्या आणल्या. आता उद्या मेथीच्या वड्या करायच्यात आम्हाला. मेथीची भाजी पण मस्त आणली बघा. बघा, बटाटा आहे, कांदा आहे, लसूण आहे. हे सगळ्या वस्तू नव्हत्या, आता मंडळी माझी आले, आज आली, त्याच्यामुळे सगळा भाजीपाला घेऊन आलो आहे. हे बघा, ही फरशी दिसते तुम्हाला, ही टमाटा आहेत. टमाटा का आम्ही 40 रुपये किलो आहे. तुमच्याकडे कसे आहे सांगा मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला, ब्लॉगच्या शेवटच्या भागात स्वागत आहे तुमचं मित्रांनो. हा शेवटचा भाग आहे. आता पूजेची मांडणी बिंडणी सगळी झालेली आहे, भाजीपाल्याची खरेदी झालेली आहे, दुकानाची खरेदी झालेली आहे. आमचा सार्थक पण शाळेतून सुटलेला आहे. आता थोड्या वेळात तो क्लासला जाणार आहे. जाणार आहे क्लासला. आता काय खातोय तू? दाखव त्यांना. पार्लेजी खातोय आणि चहा पिऊन क्लासला जाणार आहे 7 वाजता तो. सगळ्यांना कर हाय. चला YT family, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. जय शिवराय, श्री स्वामी समर्थ.